हॅलो, नमस्कार सर.
हॅलो, नमस्कार नमस्कार, बोला ढवळे सर.
म्हणलं सर, सध्या जे आपण 21 सप्टेंबर पासून अंदाज सांगितला तो अंदाज पाहता महाराष्ट्रामध्ये सर्वदूर सोयाबीन काढणीची धावपळ सुरू झालेली आहे.
हो हो. हम्म हम्म.
परंतु सध्या सकाळी जे गारवा पडत आहे, थंडी वाजत आहे, त्या गारव्यामुळे देखील पाऊस येईल की नाही असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडू लागला.
हो. हम्म. हो हो.
तसेच तुम्ही या अगोदर जो 31 ऑगस्टचा अंदाज दिलता तो आपल्या मराठवाड्यामध्ये महाप्रलय तुम्ही ज्या सांगितल्या पद्धतीने घडलेला आहे आणि यापुढे देखील तुम्ही 21 सप्टेंबर पासून विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे.
हम्म हम्म हम्म. हो. हम्म. बरोबर.
तर आज देखील वातावरणात थोडा बदल झालेला आहे. आजपासून साधारण पावसाला सुरुवात होऊ शकते का? यापुढे अंदाज कसा राहू शकतो त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
जबरदस्त प्रश्न आहेत आणि पूर्ण लक्ष ठेवून तुम्ही अंदाज पाहता देखील. विशेष म्हणजे महाराष्ट्रातल्या आज काही भागांना दमदार पावसाची हजेरी लागणार आहे आणि हा पाऊस स्थानिक वातावरणाचा असणार आहे. जसं की ढगांचा धुरकटपणा, धुई, कोरडी धुई, ढग अचानकच उत्तरेकडे निघतील, हे परतीच्या पावसाचे चिन्ह आहेत. आणि आजचा जो पाऊस आहे, सुरुवातीला आपण आजचा पाऊस बघूयात 18 सप्टेंबरचा.
हम्म
नाशिक क्षेत्रातल्या सर्व तालुक्यांना मोजक्या ठिकाणी हा पाऊस असणार आहे. त्यात संभाजीनगर सुद्धा आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा असे प्रकार घडतील. ढगांची निर्मिती पूर्व आणि उत्तर भागाकडे जास्त प्रमाणात दिसेल. हिंगोली, वाशिम, पूर्व विदर्भातले संपूर्ण जिल्हा, जालना, परभणी या भागांमध्ये ही कंडिशन पाहायला मिळणार आहे. उत्तरेकडनं ढग येताना दिसतील आणि धुरकट आणि धुळी गरमीचं सुद्धा वातावरणाचं असणार आहे.
हम्म.
आणि पाऊस मात्र मोजक्या ठिकाणी असेल. ज्यांच्या सोयाबीन काढणं चालू असतील त्यांनी गंजी दुपारनंतर झाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता वळूयात परतीच्या पावसाकडे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना सकाळच्या वेळेला थंडी जाणवते, त्यात मी सुद्धा आहे, तुम्ही पण आहातच. तर थंडी म्हटल्यानंतर शेतकरी म्हणतात की आता पावसाचे चिन्ह नाहीत, पण मित्रांनो परतीच्या पावसाचे हेच मेन लक्षण आहेत.
बरोबर सर.
हा पाऊस तुम्ही गंजी झाकेपर्यंतही भिजून टाकू शकतो, असं बरेच वेळेस घडलेलं आहे. पूर्वेकडनं येतात ढग, उत्तरेकडनं येतात ढग, जोपर्यंत काळं कुट्ट ढग आपल्याला दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हा पाऊस पडतो की असं वाटत नाहीये. पण याच्यामध्ये असं घडणार आहे ढवळे सर, धुरकट रंगाचे, धुरकट धुई असणारं वातावरण आणि पूर्णपणे ढगांची विजिबिलिटी जी असते म्हणजे अंधुकपणा या ढगांमध्ये दाखवतोय आणि जवळ येईपर्यंत हा पाऊस स्पष्टपणे दिसत नाही, कारण की धारा उतरलेला ढग, काळकुट ढग हे मान्सूनच्या काळामध्ये किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये आपण पाहिले, पण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ही प्रचिती आपल्याला दिसणार नाहीये.
हम्म.
ढगांचा पूर्णपणे हा प्रकार जो आहे हा धुळीच्या स्वरूपामध्ये बदललेला आहे. त्यामुळे ढगांकडे न पाहता अंदाजाकडे लक्ष देऊन पहा.
सर 21 सप्टेंबर सर 21 सप्टेंबर पासून साधारण किती दिवस पाऊस राहू शकतो आणि हा पाऊस किती मोठ्या प्रमाणात राहणार का भाग बदलत राहणार?
पासून हा बोला. आता विशेष म्हणजे 20 तारखेचा पाऊस पहिले पूर्व विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना असणार आहे.
ओके.
हिंगोली, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा जे काही जिल्हे आहेत पूर्व विदर्भाचे, अकोला, अमरावती, संकट या भागांना 20 तारखेला दुपारी 2:30च्या नंतर वातावरणामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होईल आणि विजांचा कडकडाटासह मुसळधार नदी नाले ओढे जे वाहतात ना जी कंडिशन, ती कंडिशन 20 तारखेपासून यांच्या भागात सुरू होईल. म्हणजे फक्त आता उद्याचा दिवसच बाकी यांना. आणि 21 तारखेपासून जालना, मराठवाडा आणि विदर्भ संपूर्ण, खानदेश संपूर्ण या भागांमध्ये मध्यम ते जोरदार हजेरी लावणार आहे. पहिले सूट लावले सर कॅपॅसिटी कमी आहे, म्हणजे भाग घेण्याची पहिल्या दिवशी तीव्रता कमी असते, प्रत्येक पहिला पाऊस हा भाग जास्त घेत नाहीये. तसेच सेम पद्धतीने कंडिशन आहे. ही कंडिशन नाशिक, दक्षिण महाराष्ट्र सुद्धा ह्याच पद्धतीने पाहायला मिळेल. पण 21 तारीख अशी आहे की सर्व जिल्ह्यांना बाष्पयुक्त वारे हे 19-20लाच ऍक्टिव्ह होणार आहे, त्यामुळे लगेच 21 तारखेला हा वातावरण दुपारनंतर कोणत्याही क्षणी सुरुवात करेल. आणि आता विभागानुसार बघायचं झालं तर 20 तारखेचा जो पाऊस आहे तो विदर्भाचा भाग आणि पूर्व मराठवाडा हा 20 तारखेला कव्हर करणार आहे. विजांच्या कडकडाटात तिथे आगमन होणार आहे. पण पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि दक्षिण महाराष्ट्र यांची कंडिशन जरा थोडी वेगळी आहे. गपकन यांच्या भागामध्ये लगेच तो अवकाळीपणा दाखवणार नाहीये, 22-23च्या नंतर त्यांना अवकाळीपणा दाखवेल. पण महाराष्ट्राच्या सबंध भागांमध्ये जी प्रचिती पाहायला मिळणार आहे, जसे की ढगफुटी होणं, नदी नाले वाहणं, हे सगळ्या जिल्ह्यामध्ये प्रचिती येणार आहे पाहायला. आता मेन म्हणजे सर आपल्या तुमच्या माझ्या कमेंट खाली एक प्रश्न सतावतो मला की माजलगावचं जे डॅम आहे, हॅलो, बरेचसे डॅम भरलेत, 80, 70, 100 अशा पद्धतीने भरलेत, पण माजलगावच्या डॅममध्ये अजूनही म्हणावायची आवक नाही.
बरोबर बरोबर,
ह्या शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे, 2 ऑक्टोबर पर्यंत हे डॅम ओव्हरफ्लो होण्याचे चान्सेस आहेत.
ओव्हरफ्लो होऊ शकतात का
हो, कारण की 2 टप्पे आहेत. पहिला टप्पा जो आहे तो 21 ते 26 काळामध्ये आहे. त्यानंतर 2-3 दिवसाची फक्त पाऊस विश्रांती म्हणजे आकडल्यासारखं होईल, थांबणार नाहीये. नंतर पुन्हा एक लो प्रेशर 1-2 ऑक्टोबरच्या दरम्यान सक्रिय होईल. 1 किंवा 2 तारीख कोणतीही एका तारखेला तो आपला प्रभाव टाकेल आणि तो टप्पा याच्यापेक्षा खतरनाक असणार आहे.
सर? सर्वात महत्वाचं म्हणजे सध्या शेतकऱ्यांना एक भीती वाटत आहे, जो 31 ऑगस्ट सारखा जो महाप्रलय झाला मराठवाड्यात, तसा महाप्रलय परत बघायला मिळू शकतो का 21 सप्टेंबर नंतर? ही एक मोठी चिंता पडलेली आहे सध्या.
सध्या सांगायचं म्हणलं तर मी 4-5 जिल्ह्यांची माहिती आज डिक्लेअर करेल आणि बाकीच्या जिल्ह्यांची महाप्रलयाची जी पूर्वकल्पना आहे ती उद्या किंवा परवा मी डिक्लेअर करणार आहे. कारण की सध्या जर सांगायचं म्हणलं तर सक्सेसफुली 13 सप्टेंबरला मी डिक्लेअर केलेले जे जिल्हे आहेत तो म्हणजे हिंगोली जिल्हा, त्यानंतर वाशिम आहे, वर्धा आहे, वर्धा 1 नंबरला आहे, रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट या भागातनं प्रत्येक 2 दिवसाला 1 दिवसाला बनणार आहे. त्यानंतर नागपूर आहे, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड पण आहे, जालना सुद्धा काही प्रमाणात का होईना ही परिस्थिती पाहायला मिळणार आहे, बुलढाणा आहे. म्हणजे असे बरेचसे भाग आहेत की या भागामध्ये अचानकपणे असा पाऊस येऊ शकतो, मोठा पाऊस येऊ शकतो. शेतकऱ्यांना चिंता तर वाढलेलीच आहे, पण ह्याच्यामध्ये काय माहिती आहे सर, पाणी खूप येणार आहे, नदी नाले वाहतील, आपला माल थोडा जाईल, पण याच्यापेक्षा सगळ्यात मोठी चिंता काय माहिती आहे का, विजांची चिंता जास्त आहे. गरमीची लेवल 80 ते 85 पार होण्याची शक्यता आहे, ह्युमिडिटीची लेवल असते, त्यामुळे ढगांची घर्षण शक्ती आणि पाण्याची जोरदार घर्षण शक्ती जी असते त्यामध्ये विजा निर्मिती जास्त होते, त्यामुळे ह्या विजांचा समतोल तुटू शकतो. 2:30 आणि 3च्या सुमारास मेघगर्जना सुरू झाली उत्तर किंवा दक्षिण पूर्व भागाकडनं, तर अशा शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. माल कधी ना कधी आपल्याला उभा करता येईल पुन्हा, पण आपला जीव उभा करता येत नाही, त्यामुळे या विजांचा धोका मी पहिले या बाबतीत सांगतो आहे.
बरोबर सर, खूप छान माहिती दिली सर.
हो, विजांचा धोका, ह्युमिडिटी आपल्या गरमी अधिक जाणवायला लागली, कुठलंही काम करण्याच्याही नसताना आपण शांत उभा जर राहिलो तर ह्युमिडिटी आपल्याला खूप भयंकर लागते.
धन्यवाद.
तर अशा शेतकऱ्यांनी त्या दिवशी 100% विजांचा धोका त्या भागामध्ये असतो. कदाचित वाऱ्यामुळे ह्या जिल्ह्याचं वातावरण त्या जिल्ह्याला ट्रान्सफर होईल, पण सतर्क मात्र विदर्भ मराठवाड्याने राहायचं आहे 21 पासून 20 पासून.
सर म्हणजे विजाचं प्रमाण मराठवाडा आणि विदर्भात अधिक राहील का?
अधिक राहील. त्यातली त्यात वर्धा 1 नंबरला आहे, हिंगोली 1 नंबरला आहे, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर भाग 1 नंबरला आहे. आणि जसा जसा 22-23चा काळ येईल तोपर्यंत नाशिक क्षेत्रापर्यंत, खानदेश, जालन्यासह छत्रपती संभाजीनगर, नगर, धाराशिव पर्यंतची मजल जास्त प्रमाणात आहे विजांच्या धोक्यांची.
चालतं सर, चालतं. धन्यवाद सर.
चालतं, धन्यवाद. हो.